लाईव्ह चालू आहे. अडकलं ट्रॅक्टर, काय मजा बघायची नुसतं आपण काय. यांना कळत नाही हो यांना, ट्रॅक्टर अडकलेलं सुद्धा. एकामेकाला गांडीला गांड अडकली अडकली. बाट संगी फोटोवर ट्रॅक्टर ट्रॅक्टर अडकलं.
मध्ये एक माणूस आहे ना, मध्ये एक माणूस आहे ना.
हो हो.
नाही, ती बी मागते तर ती पुढे गेलो ना.
निघलं ना ती बाहेर.
निघलं ना.
जाण ना म्हणा.
अरे निघालं निघालं. ए हा, जाऊ दे जाऊ दे, येऊ दे अलीकडे. निघालं, अडकलं, निघालं. अरे इकडे मारू नका बाबा अजून, आता अजून अडकून बसतो बघ.
हॉर्न वाजवणारा टाकतो.
ये बाबा. अडकलं एकामेकाला.
द्या एखादा ढकलून बाजूला.
तसंच करावं लागतंय आता.
हा, एखादा ढकलून द्या.
ढकलायला ढकललं जास्त वज आहे त्याचं मरणाचं. हा, येऊ दे.
रोजचा राडा, ही दगडं सकाळ सकाळ 100 दगडं उचलून बाजूला टाकतोय.
आर त्या दिवशी मी तेव्हाच म्हणले त्यांना, आम्ही नाही ठेवलेली.
हा.
आम्हाला मेल्यावर तुम्हाला कळलं म्हणलं, त्या दिवशी आम्ही पुढे जातो, पुढे जातो आम्ही.
इतका दगड वाटवच
अहो, माझ्याकडे आता निवेदन आहे, त्या राणा पाटलाला बी दोनदा फोन केलेला आहे मी.
काय अवघड आहे त्याच्या यायला नुसतं बोललं.
नाही नाही, उचलत नाही ती.
तहच ठेवलं ते तहच.
काय करता, ढकलून द्यायचं. त्या ते उटी काय आहे, मोटरसायकलवाला धडकल्यावर त्या उटीला काय होतंय ते माहिती आहे?
ए भया,
मोडू दे, मोडू दे. जाऊ दे.
इकडे मार के ए. इकडे मार ना तुझा दादा. डॅम तर मोडणारच आहे तुझा दादा. हे बघा कसं आहे ऊसाचं. ए भाया, मागे.
आणि ते दगड पुन्हा डबल टाकून द्या. काय? लांब फेकून द्यायची लांब.
हा हा, उचलू उचलू नका, उचलू नका. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दगड उचलू नका तुम्ही, राहू दे. त्यांना उचलायला आपण. त्यांना काय नुसतं त्यांना ए भाया, ती दगड उचलाय दगड.
ए, ते उचलून दगड टाकून दे. काय गरज नाही, नको उचलू तो. आमच्या आम्ही उचलतात, आम्हाला वागायचे नाही इथून. दे फेकून तिकडं, डबल सापडून दगड.
लोक ओळखले आम्ही करायलेच म्हणून.
ए माणसं आहेत राव, हे आता हे दगड आता इथं वाटर ठेवलं, हे कसं आहे? हे काय होतं पण माहिती आहे तुम्हाला? बाद में क्या होता है, इसको गाड़ी चली ना, आदमी गिरता, आदमी गिरता, फिर बाजू नहीं निकलते यार तुम लोग, बाजू निकलने का यार, वैसा निकालते नहीं. वही.
हम्म. काय यांची नोंद करते आणि FIR फाडला तर फाडतील, समजा फाडला तर फाडला, देश दिवस सोडून काय तुम्ही हेच करू नको, तू आपलं उभा राहा नुसता आणि काय होत नाही बघ, तुला सांगतो मी, यांची नोंद करतील. कारण काहीच नाही येत, म्हणजे नुसतं शिवीगाळ आणि त्याला ना काय नाही, त्याला काय होत नाही, जेटा काहीच होत नाही शिवीगाळ आणि त्याला काहीच होत नाही, मी तीच सांगतोय तुला. हं. हम्म. त्याला अडकाड झाली वाहनाची, अडकले सगळे. नाही निघालेत निघालेत निघालेत.
त्याचा डॅम मोडला, ते हे दांडकच मोडलं त्याचं.
कोणते?
ट्रॅक्टर व्हायचं.
कोणतं दांडकं मोडलं?
उस उभं.
डाम होय.
हम्म.
हम्म.
चांगला अडकलतो बघ.
चल ठेवू का?
गेले पुढे घेऊन त्याला चिटकून नाही बाबा.
कोणता डाम मोडलाय नेमका?
ते काय ते खाली चाललेलं तिकडे कळमकड चाललेलं.
हम्म.